मित्रांनो, मी आज आजचा ब्लॉग गेला दिवसभराचा, तरी रात्री बळण ब्लॉग बनवतोय, कारण की आता मागं बघू शकता माल किती आहे. आणि आज लेबर तर बघा किती आणावं लागलंय. बघा अख्खी कंपनीच भरली. बुवा तर कंटाळलं, अख्खी गाडी गच भरून, अख्खी गाडी गच भरली आहे. पप्पा बिप्पा सगळे इथंच आहेत. काल वजन काटा बिघडलेला, ती पण दिदी मी द्यायला गेलेलो. वर वर गाडी म्हणजे आता अख्खी गच भरली आहे.
थांब जरा, गाडी घेऊ दे.
टायर बघा फक्त कसं चेपलंय. थांबा फ्लॅश लावू द्या. नडाप कधी पण बघा कशी गाडी लंगती या एका साईडला गच माले बास हो.
अगं रानात तरी गेली नाही मी.
चढल्या तर बुवांना लय लोड पडला. नुसत्या खपाखप पिशव्या सुरू आहेत त्या उघडायच्या. वरण दिदी शंभू देते ते, पप्पा लगेच कापते त्या. तिकडून आता नानाच वर जाते. दिदी तर आली खाली, आता तिकडून माणसं पण आले. ते पप्पाच गेला तर ते गेलं तर वर. नुसतं आता बघा खाली सपास. कॅमेराची क्लिअरिटी बघू दोन मिनिटं बा. दवाईच इम्प्रूव्ह झाली, चांगलं दिसायला लागलं चित्र.
बरं, घे चल. तिन्ही सुपर चालू आहेत ना? काटा चालू केलं का?
आपलं घर आहे यात.
दोन्ही काटा चालू आहेत की?
घर माझं तोंड दिसलं अर्धा. आणि हे शंभूचा तोंड आहे. ह्याच्याच नादात आहे. आणि आता सोन्नाना पण वर चालले तर गाडी अख्खी आत
जाऊ, चल जाऊ दे.
वर मला इथं लागली दुटी वजन नाही करायचे. आणि इकडे सगळ्यांची कामं तर काय चालूच आहे. बघते तेवढी बसली आणि नीलम घरात काम करायला गेली आहे. लगेच इथला ढीग संपला की तिकडे गेली. शंभ्यात शेवटची गाठ आहे. नीलम इथं पिशव्या फुगावते, पण ती आत्ता आली, ती घरातच होती. बाबा आहे तिथं. आणि हीच आमचं असतं. पण रात्री आता बारा वाजेस्तोवर सा साडे अकरा. शंभ्या हात करते. दीदीला थैली घेऊन देणार ती.
मला कधी रात्रीच नाही दाखवत, आज अख्खं फुल दाखवणार गाडी खाली ही अख्खी करस्तवर. बघा आता इकडून मम्मी दिदी आणत्या त्या थैल्या आणि गाडी अख्खी असले होणार आहे कॅरी बॅग. आत्ता सुरू केली इकडं कॅरी इकडं कॅरी बॅग तिकडं कॅरी बॅग, तसं अख्ख्या गाडीच्या कॅरी बॅग होणार आहे त्या. म्हणून पुढं ब्लॉग बघत राहा. आज तुम्हाला दाखवणार फुल ब्लॉगमध्ये रात्रीचं काय काम असतं. आता मला शेंगा टाकल्या लावलं दोन मिनिटं. आत्ताशी पहिली थपी संपली आहे, वक्कल लावायला लागतं ती. तर बघा इथं पाच थैल्यांची इथं प्रत्येक शेतकऱ्याच्या ह्याच्या तिकडं तिकडं फ्लॅश आपली चालू जवळच आहे. तिकडं त्या पिशव्यांखाली लागतं पाच सहा पिशव्या त्या. परत इथं दुटी लागली पण तू म्हणत असताल एक एकच दाखव तू सारखं सारखं, पण आम्ही रात्रीचं हीच करतो म्हणून तुम्हाला बघावंच लागेल आजचा ब्लॉग. शांब्याला इथं कायम गाठा माराय, तुम्ही वजनाव आणि बाकी सगळे भराय, नुसता राडा असतो रातभर. बाहुबली. आता मला वाटत सुट्टी भेटली तर काट्या अजून थैली नाही आली.
बर, ओके, धन्यवाद. असू द्या,
इकडं कापायचं चालू आहे. तिकडे गेला शांब्या लगेच गाठी माराय.
धन्यवाद मंडळ, आभारी आहे.
गाडीला जाळीच मारावी लागली असती पण पप्पा राजम्याचं आणि ही वक्कल आता गाडीत भरणार आहेत आणि देऊन येणार आहेत. आणि गाडीत वाईज थैला आहे एवढ्या ढीग बघा, इकडं आहे तिकडं आहे तिकडं आहे इकडं आहे.
लावा त्याला. कोणाला तरी लावते.
दिदे, ती घरात नीची आहे.
त्याला ते हे एवढं ते- हे घरात जाऊन
आपल्याला कटरही लागते तीच काय म्हणून बघा पॉकेट ठेवले बाहेर देतो नाही तर माझ्यावर चिडतील. भरायला सुरुवात गाडी आता पण वक्कल दोन्ही भरायच्या ती दिदी मोजती नाही मार्किंग करते त्याच्यावर. इकडे सगळ्या पिशव्या आहेत त्या, इकडे बसले ते,
आला का?
इकडं ना नाही ते भरायला चालू आहे.
इकडे ऍडजस्ट करायला लावलं.
तो गुंडा सगळा लावायचा त्या मालाला.
तेवढ्या जेवढ्या भरल्या ना पिकअपमध्ये तेवढ्या ओहो
बांधलेल्या थैल्या
द्यायला गेली तेवढ्या जेवढ्या भरल्या तेवढ्या.
ही दोन्ही वकले एक करायची ती.
आणि जादा भरली नव्हती म्हणून गोळी केली गाडीनं. एवढ्याच आहे त्या आता, ह्या भरायच्या त्या, ह्या जादा नाही त्या आता, म्हणून गाडीला काही लोड नाही, नाहीतर वाटलं जाळी मारायला लागेल. पण तुम्ही सुरुवातीला बघितलं गाडीत किती माल होता म्हणून तुम्हाला माहिती आहे किती माल होता. बायका यस्तवर गाडी मम्मा आत उरकती, मम्मी मगाशी आलेली बाहेर, गाडी जा चुकी है.
प्रसाद, अरे बास की.
कंपनी आमची चालू आहे आता. बघा किती झाले तरी बॅग तरी तेवढा मोठा डिग राहिलाय. आणि आता तुम्ही फक्त एक व्हिडिओ बघा. काय मग क्लिअरिटी आहे ना बघा मॅडम, बघा लक्ष्मी मॅडम. सगळ्यांचं म्हणणं आहे घेऊ नको घेऊ नको. तुम्हाला आवडत नसलं तरी ब्लॉग बघा, कारण की रात्रीचं आमचं हेच चालू असतं बाबा. तुमच्या इकडं काय माहित तुम्ही झोपत असताल. आता किती वाजलेत माहिती आहे का? साडे दहा वाजून गेले त्या. काट्यावर मला बोलावलंय बस. चार्जिंग लावतो, चार्जिंग संपत आलंय. मम्मीची पण एंट्री झाली आहे.
आता तर अजिबात साथच देणार बंद झालाय. बाहेर या काट्यावर काम चाललंय आणि हे बंद झालाय वासा. आता नसतं भरायचं चालू केलंय. हे बघा, सगळी कंपनी कामाला लागली. फोनची क्लिअरिटी दोन मिनिटं थांबा. क्लिअरिटी आली आणि इथं बघा कशी बसली ही. शंभू बसलाय तिथं, ती बसली हं. आणि इकडे चालू आहे और या कैसे बुआ फालतू विषय चालू है. हम थोड़ा भगवान का सुनते हैं. मम्मी अंदर है, यहाँ पे थैलियाँ रख दिए हैं. मम्मा किधर हो तुम? तुम क्यों डर लगा कर बैठी हो?
हे बघते ना लावलं.
बुआ इतने पास लेकर क्यों देख रहे हो? बाजीराव त्यांना तुमडी बाजीराव त्यांना तर तुमडी ना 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 पाना बोला. काय ज्यादा क्लिअरिटी नाही आपली, असू द्या, समजून घ्या. चहा विकणारी आणि आणि पप्पा आल्या तर. आणि शनिवारचं मार्केट बंद असतं म्हणून आज नुसता कच्चा कच्चा माल चाललाय भरून डायरेक्ट. तर गच भरल्यावर दाखवतो, नाही तर तू म्हणचाल एक एक जादा दाखवलं. चार्जिंग लॉक बघा, अजून माल आलाय. आता मी सांगितलं नुसतं खचाखच माल आहे आज. पप्पा नुसतं पसारतात माल वरनं गाडीत देते ते. डायरेक्ट भरल्यावर दाखवतो आता. मित्रांनो, काट धोकं देत आहेत म्हणून त्यांना असं पुरवठा करतोय. गाडी आता भरायला सुरुवात केली. लाल थैल्या का टाकल्या त्या वक्कल करावं म्हणून. आणि क्लिअरिटी लय घाण येते फोनची, कारण फोन आता लय घाण जाणार आहे. आणि एवढ्या सगळ्या पिशव्या त्या दिदी मोजती पिशव्या सोनांना देत्यात, आत लावते ती.
वजन काटा चालतोय का भावना? त्याची गरज नसली तर उचलतो. बघ ते जाणजा हलका.
त्याची तर गरज आहे. चालू आहे फुल ताकदी ना, एवढं राहिलं ते एवढं भरली गाडी. आता जाळी मारायची तेवढी मी तुम्हाला मागणी दाखवतो. गच भरली.
त्यांना बी ताईला बी
आता बघा किती हे झाले, शेंगा आणल्या त्या.
ए, काटा बघा की. ओ मंडळी, काटा. ए, त्यांना शेंगा तर उचलू दे.
बाय बाय पप्पा, बाय. गेली. आणि मित्रांनो, आता गाडी गेली, आमचं काम संपलं. आता तळवटाच्या ह्याच्या पण गाड्या शेंगाई गोळा करणार. आणि आता इथंच संपलं आमचं रात्रीचं काय असतं ते काम. आणि bye bye, like share subscribe तुम्हाला तर माहिती आहे. आणि महाराष्ट्रीयन पोराला तुम्ही तेवढं करणारच.